शेतकरी मित्रांनो, फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमच्या गावापासून ते तालुक्यापर्यंत आणि तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, फार्मर I D नसल्यास शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. एकंदरीत जर विचार केला तर आता कोणत्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर आता शेतकऱ्यांना फार्मर I D आवश्यक आहे, अन्यथा आता शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. देशातील तेवीस राज्यांना अतिवृष्टी आणि वादळाचा इशारा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता देशामध्ये पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल झाला असून आता देशातील तेवीस राज्यांना अतिवृष्टी आणि वादळाचा इशारा देण्यामध्ये आला आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झाला होता. त्यापैकी आता तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले. शेतकरी कर्जमाफीसाठी छावाचे बैलगाडी आंदोलन, राज्यभरामध्ये जन आंदोलन उभारणार, करण गायकर यांचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा कर्जमाफीचा मुद्दा तापला असून आता कर्जमाफीची जोरदार मागणी करण्यामध्ये येत आहे. कांदा निर्यातीमध्ये दहा टक्क्यांची घट, केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणाचा शेतकऱ्यांना बसत आहे मोठा फटका. एकंदरीत जर विचार केला तर आता कांदा निर्यातीमध्ये दहा टक्क्यांची घट झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा फटका. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवघ्या तेवीस दिवसांमध्ये तीनशे चौदा कोटी रुपयांचे कर्ज वाटप, जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार यांची महत्त्वाची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे राज्य सरकारचे आव्हान, केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार. कापसाचे उत्पादन घटले, पेरणी क्षेत्रही घटणार, वाढता खर्च व कमी दराचा शेतकऱ्यांना फटका, शेतकरी पर्यायी पिकांच्या शोधामध्ये असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, विदर्भ मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाचा इशारा, दोन दिवसांसाठी आता ऑरेंज अलर्ट देखील जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. सौर कृषी पंप योजना महावितरणाकडून शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना, कोटेशन व्यतिरिक्त रक्कम न देण्याचे आवाहन. सत्यप्रत बियाणांची विक्री वितरण आता साथी पोर्टलवरून, राज्य सरकारने अखेर दिली मान्यता, शेतकऱ्यांची बोगस बियाणामधून होणारी फसवणूक थांबणार. राज्यामध्ये नैसर्गिक शेती योजनेस मंजुरी, दोन वर्षामध्ये पंच्याऐंशी हजार हेक्टरवर राबवले जाणार आहे अभियान, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय.
पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये पीक विमा मिळणार, तर आतापर्यंत एकशे सहासष्ट कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे सहासष्ट कोटी रुपये जमा झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीबाबत अजित पवारांनी युटर्न घेतला नाही, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. तर विरोधक अफवा पसरवत असल्याचा देखील या ठिकाणी त्यांनी आरोप केला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आता कर्जमाफी करण्यासाठी राज्यभरामध्ये आंदोलन देखील करण्यामध्ये येत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर कर्जमाफी होण्याची देखील शक्यता. हापूस आंब्याचे उत्पादन यंदा पंचवीस टक्केच. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बदलत्या हवामानामुळे हापूस आंब्याचे उत्पादन यंदा पंचवीस टक्केच राहण्याचा अंदाज सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. त्यामुळे आता मे महिन्यामध्ये आंबा कमीच राहील, मात्र सध्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पेट्या दाखल होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतीमालामाला कोणी लावतोय स्ट्रॉबेरी तर कोणी सफरचंद. फळबाग क्षेत्रामध्ये झपाट्याने होत आहे वाढ. पारंपरिक शेतीऐवजी आता फळपिकांना शेतकरी देत आहेत प्राधान्य. रासायनिक खतांच्या किमती वाढल्यामुळे शेतकऱ्यांचा कल आता शेणखताकडे. सध्या जर पाहायला गेलं तर आता रासायनिक खतांच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत होता. त्यामुळे आता राज्यातील अनेक शेतकऱ्यांचा कल शेणखताकडे असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये दर दरवाढ होण्याचा परिणाम. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी तब्बल तीनशे एकसष्ट कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यापैकी आतापर्यंत दोनशे चोपन्न कोटी रुपयांचा निधी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता वंचित राहणाऱ्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बाजारामध्ये कमी दर असूनही नाफेडच्या केंद्रावर तूर विक्रीसाठी शेतकऱ्यांची अनुत्सुकता. शेतकऱ्यांची हमीभावास पाठ क्विंटल मागे बसतो चारशे पन्नास रुपयांचा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता बाजारामध्ये कमी दर असूनही नाफेडच्या केंद्रावर तूर विक्रीसाठी शेतकऱ्यांची सध्या अनुत्सुकता असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
राज्यातील कृषी क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञान वापरासाठी आता लवकरच धोरण. ऊसासह कापूस, सोयाबीन, भात, कांदा, मका या सहा पिकांचा आता होणार आहे समावेश. खरीप हंगामापूर्वी सर्व गोष्टी तयार ठेवण्याची माहिती. महत्त्वाची बातमी, खते लिंकिंगशिवाय मिळत नसल्यामुळे आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये. डी ए पी खताबरोबरच आता सल्फर खताची लिंकिंग करणे शेतकऱ्यांना आता आर्थिक खर्च करायला भाग पाडत असल्याचे चित्र. सरकार बाजारभावाने तीन लाख टन कांदा खरेदी करणार. बफर स्टॉकमुळे किमती स्थिर राहण्याची देखील आहे अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सरकार बाजारभावाने आता तीन लाख टन कांदा खरेदी करणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. बफर स्टॉकमुळे आता किमती स्थिर राहण्याची देखील अपेक्षा सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. आता सरकार तब्बल बाजारभावाने तीन लाख टन कांदा खरेदी करणार असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. भारत दुग्धजन्य उत्पादनामध्ये एक नंबर, कृषी मंत्री चव्हाण यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता दुग्धजन्य पदार्थ उत्पादनामध्ये भारत पहिल्या क्रमांकावर असल्याचा दावा केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केले असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. भारत हा देश दुग्धजन्य उत्पादनामध्ये एक नंबर असल्याची त्यांनी यावेळी माहिती दिली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना पीक विम्याचे दोनशे कोटी रुपये मिळणार. गत खरीप हंगामातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अखेर पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता तब्बल दोनशे कोटी रुपयांचा निधी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. पीक विम्याचे वाटप सुरू. रोहेच्या विहिरींना स्थगितीचा खोडा, नव्या कामांना मुहूर्त मिळणार, लाभार्थ्यांचा जीव टांगणीला, एकच महिना शिल्लक राहिल्याने धाकधूक, मस्टर निघणार तरी कधी असा देखील प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता रोहेच्या विहिरींना स्थगितीचा खोडा पाहायला मिळत आहे, तसेच नव्या कामांना देखील मुहूर्त मिळत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे आता लाभार्थ्यांचा जीव टांगणीला असून आता मस्टर निघणार कधी निघणार तरी कधी असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. निर्यात शुल्क वेळेमध्ये रद्द न केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले, राजू शेट्टी यांचा सरकारवर आरोप. तर आता हमीभाव मंजुरीसाठी देखील लढा उभारणार असल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. निर्यात शुल्क वेळेमध्ये रद्द न केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. नव्वद हजार शेतकऱ्यांना मिळणार एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा पीक विमा. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी भरपाई वाटप सुरू, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षाही संपली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील नव्वद हजार शेतकऱ्यांकरिता तब्बल राज्य सरकारने एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा पीक विमा हा मंजूर केलेला होता. त्यानुसार हा निधी आता केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाला असल्यामुळे आता केज तालुक्यातील नव्वद हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बँकांच्या उदासीनतेमुळे शेतकरी आला आता अडचणीमध्ये. दोन हजार दोनशे कोटींचे उद्दिष्ट तर वितरित झाले अवघे सत्तर कोटी रुपये कर्ज. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र तर आता कर्ज वाटप करण्यामध्ये यावे अशी देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. कृषी योजनांसाठी केंद्र सरकारची दोन हजार तीनशे चौदा कोटींच्या कार्यक्रमास मंजुरी. केंद्र सरकारचा मोठा निर्णय तर आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे मोठा दिलासा. तब्बल दोन हजार तीनशे चौदा कोटी रुपयांच्या आता निधीस मंजुरी देण्यामध्ये आली आहे. अनुदानातून आंबा पिकवला बळीराजा आता मालामाल झाला. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांचा फळबागांकडे कल पाहायला मिळत आहे. शासनाच्या योजनांचा आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती फायदा होत असून आता फळपिकांचे देखील अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर आता फळबाग लागवडीकडे देखील शेतकऱ्यांचा कल वाढत जात असल्याचे चित्र आहे. दुग्धजन्य पदार्थातील भेसळ रोखण्यासाठी केंद्रांनी मागवल्या सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र शासनाने दूध आणि दुग्धजन्य पदार्थातील भेसळ रोखण्यासाठी भारतीय खाद्य सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या सूचना आणि उपाययोजना आता मागवल्या असल्याचे सध्या माहिती समोर येत आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची चारशे त्र्याण्णव क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये आणि सरासरी दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपयांचा मिळाला. भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ कायम, लिंबू शेवगा सर्वसामान्यांच्या अवकेबाहेर. तर आता पुढील काही दिवसांमध्ये दरामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता देखील वर्तवण्यामध्ये येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ होत असल्याचे चित्र आहे. लिंबू शेवगा सर्वसामान्य सर्वसामान्यांच्या अवकेबाहेर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या तालुक्यामधून आणि कोणत्या जिल्ह्यामधून पाहत आहात, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.